पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल न केल्याच्या निषेधार्थ एस.पी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन. पीडित कुटुंबियांचा आमरण उपोषणाचा निर्णय. अहिल्यानगर कोतवाली पोलीस स्टेशन व श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करूनही गुन्हा नोंद करण्यात टाळाटाळ होत असल्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर करून पीडित कुटुंबियांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. लोणी व्यंकटनाथ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी गुलचंद काईनाथ काळे हे गेल्या सुमारे 50 वर्षांपासून शेती करून उदरनिर्वाह करत होते. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी काही जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांशी त्यांचा वाद झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास काही गावगुंडांनी त्यांच्यावर बेदम मारहाण केली, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. या घटनेनंतर तात्काळ पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार अर्ज सादर करण्यात आला. मात्र कोणतीही चौकशी करण्यात आली नाही, तसेच श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेण्यात आली नाही, असा गंभीर आरोप अर्जदारांनी केला आहे. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या गुलचंद काळे यांना विठोबा हॉस्पिटलसह जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र जखमा गंभीर असल्याने उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. तरीही संबंधित मारहाण करणाऱ्यांवर अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे तक्रारदारांनी आपल्या निवेदनात नमूद केलेल्या मारहाण करणाऱ्यांवर भारतीय दंडसंहिता कलम 302 खून अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनावेळी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष श्री अजित भोसले, बसपाचे जिल्हा प्रभारी सुनील ओव्हाळ, नितीन भोसले, सरपंच अविनाश चव्हाण, सुरेश काळे, अमिल चव्हाण, नूरजा गुलचंद काळे, दिलवाली काळे, खुर्चना चव्हाण, रितेश चव्हाण, मीना चव्हाण, शैलेश भोसले तसेच अन्य नातेवाईक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण व बोंबाबोंब आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहे. का त्याचं कारण असं आहे की श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे व आपलं कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी गेल्या 2-3 दिवसापासून एक पारधी समाजाचं मयत झालेलं आहे. त्याचं नाव आहे गुलचंदा कैन्या काळे. हे मयत झालेलं असून त्याची बॉडी एक 2-3 दिवसापासून पडून असून अद्यापर्यंत कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. कारण की त्यांना कुणाच्या तरी वरून फोन येतात आणि काहीतरी दबावाखाली SP साहेब आणि ॲडिशनल साहेब हे गुन्हा दाखल करीत नाही. म्हणून आमची एक विनंती आहे पत्रकारांमार्फत की महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली पाहिजे. कारण की आजपर्यंत आम्ही गेली 75 वर्ष झाली, आज अन्याय कवरपर्यंत सोसायचा काय आम्हाला ते समजत नाही. आम्ही काय माणूस आहे की नाही आहे आम्हाला हे पण समजत नाही. म्हणून आम्ही एकच करणार आहे की जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि त्या माणसांना जे समोर बसलेले आहेत, म्हणजे जे गावगुंड लोक आहेत, त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच उपोषण चालू ठेवणार आहे आणि आम्ही बॉडी उचलणार नाही आणि अंत्यविधीही करणार नाही.
आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर श्रीगोंदा तालुका या ठिकाणचे लोणी गावातील आदिवासी समाजाचे कुटुंब माणसं या ठिकाणी उपोषण करत आहेत तातडीचं. त्यांनी तशा प्रकारचा अर्ज पोलीस अधीक्षकांना दिलेला आहे. घटना अशी आहे का गुलचंद कैन्या काळे याचा मृत्यू झालेला आहे आणि या अर्जाप्रमाणे तो मृत्यू काही गावगुंडांनी केलेला आहे. कारण जो गुलचंद होता त्यांनी पहिली फिर्याद दिलेली होती आणि त्या ठिकाणी कोर्टामध्ये त्याला जबाबाला बोलवलेलं होतं, मात्र त्याला धमक्या येत असल्याची आणि मारहाण झाल्याची घटना घडली. तशा प्रकारचा अर्ज त्यांनी पोलीस अधीक्षकांना 10 तारखेला दिलेला आहे आणि त्याला मारहाण झाल्यानंतर त्या ठिकाणी तो श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी PI Kiran Shinde यांनी त्याचा गुन्हा नोंदवून घेतलेला नाहीये. आणि अशा प्रकारच्या घटना नेहमीच घडतात का आदिवासींचा गुन्हा नोंद केला जात नाही. आणि जर त्या ठिकाणी त्या दिवशी जर गुन्हा नोंद झाला असता या माणसाचा आणि समोरच्यांवर कारवाई झाली असती, निदान बोलावणं जरी झालं असतं तरी या माणसाचा जीव कदाचित वाचला असता. परंतु ह्याचा काही मृत्यू झाला याला एक प्रकारे किरण शिंदे PI जबाबदार आहेत, कारण तो न्यायासाठी पोलीस स्टेशनला गेला असता PI Kiran Shinde साहेब यांनी तो गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये. आणि 2-3 दिवस झालं या माणसाची जी काही बॉडी आहे, जे काही मयत आहे ते हॉस्पिटलला पडून आहे आणि संबंधितांवरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून हे माणसं या ठिकाणी 2-3 दिवसापासून आक्रोश करत आहेत. परंतु या देशामध्ये संविधान जरी असलं, लोकशाही जरी असली, संविधान जरी असलं तरी हे चालवणारे नालायक आहेत आणि प्रशासनातले अधिकारी पण देखील या राजकारण्यांना बळी पडतात. आणि मग या ठिकाणी किरण शिंदेला कोणी कोणी फोन केले का हे police station, Shrigonda police station जे आहे ते माझ्या अंदाजाप्रमाणे किरण शिंदे चालवत नसून या ठिकाणी आजी माजी आमदार आणि खासदार चालवतात, पुढारी चालवतात का काय अशी शंका येते, कारण त्यांच्या इशाऱ्यावरतीच गुन्हा दाखल करणं न करणं त्या ठिकाणी ठरलं जातं. अशा प्रकारचे अनेक श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे किस्से आहेत का आदिवासी गेल्यानंतर गुन्हा दाखल करून घेतला जात नाही आणि हे चालू चालू मध्ये पण घटना घडलेल्या आहेत. श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था विकोपाला गेलेली आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या शहरातील लॉजवरती छोट्या छोट्या अल्पवयीन मुलींवरती त्या ठिकाणी बलात्कार झाले एक प्रकारे. त्या ठिकाणी लॉजवरती छोट्या मुलींना घेतलं जातं, त्यांना त्या ठिकाणी रूम दिली जाते आणि गुन्हा दाखल झाला तरी त्या लॉजवरती कारवाई देखील होत नाही. म्हणजे जे काही घटना घडतात त्या पोलीस स्टेशनच्या, श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक प्रकारे या पोलीस स्टेशनच्या अभियाने आणि आशीर्वादानंच होतात. तेव्हा ह्या गोष्टीची दखल सरकारने घेतली पाहिजे आणि प्रशासनातले जे काही अधिकारी आहेत, मोठे वरिष्ठ अधिकारी, त्यांनी देखील घेतली पाहिजे. कारण अशा प्रकारच्या गोष्टीचा मी तर निषेध करतो का संविधानानं न्याय मागण्याचा अधिकार जरी दिला असला तरी तो न्याय त्या ठिकाणी किरण शिंदेसारखी माणसं नाकारतात. तेव्हा मी या गोष्टीचा निषेध करतो आणि या ठिकाणी जे काही उपेक्षित वर्गातली पीडित कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहेत त्यांची तात्काळ प्रशासनाने दखल घ्यावी आणि यांना न्याय मिळावा असं मी बहुजन समाज पार्टी अहिल्यानगरच्या वतीनं मी या ठिकाणी प्रशासनाला चेतावणी देतो. अन्यथा आम्ही या पीडितांबरोबर आहोत, आमचा संपूर्ण पाठिंबा या पीडितांना आहे असा मी या ठिकाणी जाहीर करतो.
नुरजा गुलचंद काळे. आम्ही आमची कंप्लेंट घेत नाही म्हणून पहिल्यांदा मुंबईला आझाद मैदान मध्ये उपोषणाला गेलो, तर तिथं आमचं उपोषण मंजूर झालं. तिथून म्हणले की तुमची कंप्लेंट आता घेतल्या जाईल. तर आम्ही उपोषण सोडून तिथून पत्र घेऊन आलो. तर श्रीगोंद्यात आम्ही गेलो, इथं डीएसपी चौकात आलो. डीएसपी चौकातून म्हणले की तुमची कंप्लेंट आता श्रीगोंदा पोलीस स्टेशन मध्ये घेतले जाईल. तिथं गेलो, तिथं गेल्यावर आमची कंप्लेंट घेतली. तिथं काही नाव सोडले, काही नाव घेतले पोलिसांनी. तर ॲट्रॉसिटी त्यांच्यावर दाखल झाली. तर ते कोर्टात गेले, कोर्टाची तारीख आली. त्या तारखेला माझे वडील आणि मी तारखेला गेलो. तारखेला गेल्यानंतर आम्ही कोर्टाच्या बाहेर वकिलाच्या ऑफिसाकडे गेलो. ऑफिसाकडे गेल्यानंतर माझे वडील म्हणले की मला संडासला आली. संडासला आल्यानंतर वडळीकडे ते गेले. तिथं त्यांना आमच्या शेजारी लोकांनी मारहाण केली. मारहाण केल्यावर मला येऊन म्हणले की मला दम दिला, मला मारहाण केली लाथाबुक्यांनी, आज माझी तब्येत बरी नाही. तर तिथं मारहाण झाल्यानंतर आम्ही दवाखान्यात.